अ, काल अ, मतदानाच्या पूर्वसंध्येला एक प्रकार घडला. अ, भाजपच्या कार्यकर्त्याला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली असा आरोप केला जातोय, त्यावर काय सांगाल?
हे मला असं वाटतं हे साफ चुकीचं आहे. अ, सत्ता पक्षाचेच उमेदवार दमदाटी करतायत, भांडणं उकरून काढतायत आणि वातावरण गढूळ करतायत. मला असं वाटतं की याची चौकशी सुरू आहे आणि सत्य लवकरच समोर येईल. अ, काँग्रेस वंचित बहुजन आघाडीनं जोर धरला आहे आणि उदंड प्रतिसाद मतदाराचा शहरातल्या कानाकोपऱ्यातून आणि चारही देशांना काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीला या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतोय. अ, सत्ताधाऱ्यांच्या अ, म्हणजे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार आणि त्यांचे इतर मित्रपक्ष यांच्या पायाची वाळू आता घसरत चाललेली आहे. त्यामुळं अ, थोडंसं त्यांचा तोल अ, हा अ, ढळू लागला आहे. त्यामुळं अशा काही घटना त्यांच्याकडून घडत आहेत.
अ, रात्री उशिरा अ, औशाचे अभि- अभिमन्यू पवार हे आमदार आले आणि त्यांनी पोलिसांशी संपर्क साधला. अ, मला वाटतं पोलिसावरती दबाव तंत्राचा उपयोग केला जातोय का?
नाही, कुठल्याही अ, आमदारांनी खरं म्हणजे यात लुडबुड करू नये, हे त्यांचं कामच नाही.
बरोबर.
निवडणूक आयोग आहे ना, त्यामुळं मला असं वाटतं ते का करतात असं अ, मला कळत नाही.
हो. हं.
मी खाजगीत जेव्हा त्यांना भेटेन तेव्हा सांगेन.
हं. अ, गणेश देशमुख यांची उमेदवारी रद्द करावी असा पवित्रा घेतला होता आणि जर रद्द नाही केली तर मी इथंच अ, आत्महत्या करेन, फाशी घेईन असा पवित्रा रात्री अ, रविशंकर जाधव यांनी घेतला होता, त्यावर काय सांगाल आपण?
नाही, मला असं वाटतं त्याच्यावर आता टिप्पणी करणं अ, योग्य नाही. निवडणुका सुरू आहेत, अ, मतदानाचा अधिकार मतदार बजावत आहेत. मला असं वाटतं की मतदारांनी अतिशय शांततापूर्ण वातावरणामध्ये आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि शांतता राखणं, लोकशाहीला सुरक्षित ठेवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. मला स्वतःला असं वाटतं की अ, जे काही अ, म्हणजे अ, संदेश ज्याला कोणाला द्यायचा आहे ते मतदार आपल्या मतदानातून देतील.
अ, नक्की.
जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला माझं हेच आव्हान आहे की आज अ, अ, महाराष्ट्रातच मतदान होतं आहे आणि लातूरमध्ये लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान होत आहे. त्यामुळं मतदारांना माझं हे आव्हान आहे की या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला पाहिजे, अ, मतदान केलं पाहिजे, मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि काँग्रेस वंचित बहुजन आघाडी हात आणि गॅस सिलेंडर अ, या अ, चिन्हाला बळ दिलं पाहिजे.
अ, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
माझ्यासोबत आमदार अमित देशमुख होते. त्यांनी काल जे आरोप झाले ते सर्व आरोप खोडून काढलेले आहेत. एकंदरीत माझी माझ्या पक्षाची अ, माझ्या पक्षाचा विजय निश्चित आहे. अ, माझे सर्व पासष्ट उमेदवार माझे आणि वंचित बहुजन आघाडीचे च- चे पाच असे एकूण सत्तर उमेदवार अ, माझे निवडून येणार आहेत. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकले. अ, विरोधकांना आता निवडून न येण्याचे चिन्ह वाटत आहेत, म्हणून अशा कुठल्या तरी वल्गना करत आहेत आणि पोलीस स्टेशन गाठणे अ, किंवा कुठले तरी आरोप करणे असे प्रकार केले जात आहेत, असं आमदार अमित देशमुख यांनी आता नमूद केलेलं आहे. अ, येणाऱ्या हा जो काल प्रकार झाला त्यावरती आता निवडणूक आयोग अ, काय ॲक्शन घेते, निवडणूक आयोगाची भूमिका काय, पोलीस अ, स्टेशनची भूमिका काय, हे मात्र पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय कांबळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.